जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या नवीन पनवेल येथील चांगुकाना ठाकूर उच्च माध्यमिक विद्यालयातील सहाय्यक शिक्षक प्रदीप देशमुख यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा 31 डिसेंबर रोजी विद्यालयात संपन्न झाला. या सत्कार समारंभासाठी जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे संचालक मंडळ सदस्य वसंतशेठ पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते प्रदीप देशमुख यांचा सपत्नीक यथोचित सत्कार सन्मान करण्यात आला. सेवापूर्ती सोहळ्यात उच्च माध्यमिक विभागाचे प्राचार्य प्रशांत मोरे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना मागील 16 वर्षात देशमुख सरांनी केलेल्या उत्कृष्ट कामाचा उल्लेख केला. यावेळी मराठी माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक कैलास सत्रे, इंग्रजी माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक संतोष चव्हाण, सहशिक्षक शशिकांत भोसले, इंग्रजी प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका निलिमा शिंदे, पर्यवेक्षिका वैशाली पारधी, मराठी प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सुभाष मानकर, पर्यवेक्षक अजित सोनवणे, पर्यवेक्षिका स्वाती पाटील, सहशिक्षक राजेंद्र गांगरे यांच्यासह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रदीप देशमुख यांनी आपले विचार व्यक्त करताना आपल्या मागील आठवणींना उजाळा दिला. विद्यालयाने दिलेल्या सर्व जबाबदाऱ्या मी प्रामाणिकपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. सहकाऱ्यांकडून मला माझ्या प्रत्येक कामात साथ मिळाली, म्हणूनच हे शक्य झाले. माझ्या संपूर्ण सेवेत माझ्या सहचारणीची साथ मला लाभली, असेही ते म्हणाले. त्यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त केले आणि कार्यक्रमाची सांगता केली.